धक्कादायक प्रकारानं Pune पुन्हा हादरलंय. kondhwaमधील उच्चभ्रू सोसायटीतील बावीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्यात आलाय. आरोपीनं तोंडावर sprey मारून बलात्कार केलाय. आरोपीनं कुरिअर बॉय असल्याचं सांगत सोसायटीमध्ये प्रवेश केला आणि अत्याचारानंतर आरोपीनं तिच्याच मोबाईलमध्ये सेल्फी सुद्धा काढला. आरोपीनं मोबाईलमध्ये परत येईल असं टाईप सुद्धा करून ठेवलं. बुधवारी रात्री साडेसातच्या सुमारास हा सगळा धक्कादायक असा प्रकार घडलाय. नेमकं काय घडलं आहे ते आपण ग्राफिक्समधून बघूयात. kondhwaत पंचवीस वर्षीय महिलेच्या तोंडावर sprey मारून बलात्कार. आरोपीचा कुरिअर बॉय असल्याचं सांगत सोसायटीत प्रवेश. आरोपीनं पीडित महिलेला पार्सल असल्याचं सांगितलं, मात्र महिलेनं पार्सल आपण मागवलं नसल्याचं सांगितलं. आरोपीनं पार्सल नसेल घ्यायचं तरी सही करावी लागेल असं सांगितलं. महिलेनं सेफ्टी डोअर उघडताच आरोपीनं महिलेवर sprey मारला. अत्याचारानंतर आरोपीनं पीडित महिलेच्या मोबाईलवर सेल्फी काढला. सेल्फी काढल्यानंतर मोबाईलमध्ये परत येईल असा मेसेज टाईप केला.
निर्भया वय वर्ष बावीस हिच्या फ्लॅटवरती बँकेचं एक एनवलप डिलिव्हरी देण्यासाठी एक व्यक्ती आला होता. त्या ठिकाणी आल्यानंतर मॅडम मी पेन विसरलेलो आहे, आपण रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया ह्या घरामध्ये पेन घ्यायला गेले असताना अचानक घरामध्ये प्रवेश करून घर बंद करून आरोपीनं अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे. गुन्हे शाखेची पाच पथकं आणि परिमंडळाची पाच पथकं अशी आरोपीच्या मागावरती आहेत. यामध्ये आम्ही प्रगतीवरती आहोत. लवकरच आम्हाला आरोपी अटक करण्यामध्ये यश येईल.
नाही, याच्यावर कडक कायदे केले पाहिजे. मी आता विधी व न्याय विभागाकडून राज्यामध्ये प्रलंबित केसेसची माहिती मागितली आहे. एकूण न्यायमूर्ती महोदयांची मंजूर पदे व न्यायमूर्ती महोदयांची भरलेली पदे, एका वर्षात क्रिमिनल किती केसेस येतात, मागच्या पाच वर्षात त्याचा किती निवाडा लागला, या सर्व गोष्टींची माहिती मागवली आहे आणि यावर आधारित एक अशासकीय बिल मी आणणार आहे. कारण धीरे धीरे न्यायदानाला विलंब आपण जेव्हा करतो तेव्हा न्यायापासून लोकांना वंचित ठेवतो आणि महिलांच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये संवेदनशीलता जागी केली पाहिजे आणि गुंडागर्दी आणि किंवा अशा पद्धतीचे जे काही प्रसंग आहे ते नियंत्रणात आणणं हे अतिशय आवश्यक आहे.